आणि अंधारात खडे गोळा केले. म्हणला बघ सकाळी खडे मारले, जेवढे खडे मारले तेवढे बदला घेतो. आणि अंधारात गोळा केले. सकाळ झाली, हे झोपलं नव्हतं, मधलं आतमध्ये निवांत झोपलं होतं भात खाऊन. सकाळ झाल्याबरोबर उपरणं सोडलं, खडे उपरणं सोडलं, दादा वायका हिरे
खडे नव्हते, हिरे होते, हिरे.
हिरे हिरे बोला हिरे कोणाला भेटले?
बोला. हिरे
प्रारब्धवादाला. तुमचं म्हणणं शंभर टक्के खरं आहे. हिरे प्रारब्धवादाला भेटले. भेटले कुणामुळे? प्रयत्न. म्हणजे आपल्या नशिबातले हिरे प्राप्त करण्यासाठी आपल्याला आपला प्रयत्न करावे लागतात. माणसाने जीवनामध्ये काही प्रयत्न
विठ्ठल.
आपल्या
किती दुष्काळ बघा.
तीन
तीन परिणाम दुःखाचे. किती? तीन. लक्ष देणार. एक, एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये दुःख आलं आणि त्याची बुद्धी जर तमोगुणी असेल तर तो ताबडतोब आत्महत्या करतो आणि मोकळा होतो. बरोबर. जीवनामध्ये दुःख आलं, संकट आलं, संसारामध्ये विपद आला, नैराश्य आलं, तर त्याला जीवन जगू वाटत नाही, तो आत्महत्या करतो आणि मोकळा होतो. हा देखील दुःखाचाच परिणाम आहे. दोन, एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये जर दुःख आलं आणि त्याची बुद्धी जर रजोगुण असेल तर पुन्हा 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 प्रयत्न, त्याच्यामुळे व्यसनी होतो, भ्रष्ट होण्याचा संभव असतो. संसारामध्ये विफल माणसं दारू मात्र करतात. कर्ज माणसाच्या जीवनामध्ये दुःख आलं आणि त्याची बुद्धी जर सात्विक असेल तर तो दुःख का आलं याचा विचार करतात आणि ते जगद्गुरु श्री तुकोबाराय होता.
दुःखाचे प्रकार, दुःखापासून
पळू नका.
महाराष्ट्रामध्ये जेवढे दुःखाचे उपकार आहेत ना, तेवढे सुखाचे उपकार अजिबातच नाही. का?
महत्वाचं वाक्य सांगतो, दुःखाच्या उदरामध्ये वैराग्याचा गर्भ राहत असतो आणि त्या वैराग्याच्या गर्भातून ज्याला मला आलेली मुलं गाथा आणि ज्ञानेश्वरी असतात. गाथा ज्ञानेश्वरीचा जन्म सुखामध्ये कधीच होत नाही, त्यासाठी दुःखच यावं लागतं. जर मंबाजी वाणी जगद्गुरु श्री तुकोबारांना काट्याच्या काट्याने मारलं नसतं तर तुकोबारांनी गाथाच लिहिला नसता. विसोबा खेचरांनी मधुकरी मागू दिली नसती, मागू दिली असती तर संत सम्राट ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली नसती. म्हणजे उपकार कोणावरती? आपल्यावरती. दुःखाचे उपकार आहे, दुःखाचे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे माझ्यावरती दुःखाने उपकार केले. काय केले? सोळाशे बत्तीसचा दुष्काळ पडला, तुकोबाराची एक पत्नी अन्न अन्न करून मेली, तुकोबाराचा मुलगा मेला, संसार उद्ध्वस्त झाला. जगद्गुरु श्री तुकोबाराने आपल्या हिशोबाच्या वह्या घेतल्या आणि इंद्राणीच्या डोहामध्ये सोडून दिल्या. ज्या माणसाला हिशोबाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये सोडून देता येतात त्यांच्याच अभंगाच्या वह्या तरतात. हा नियतीचा नियम आहे. आपल्या तरू शकत नाही का? आपण कटा कपाटामध्ये ठेवलेल्या आहेत. आपल्या हिशोबाच्या वह्या नसतात महाराज. एकच वही एक वही पण नसती. एका वहीच्या एका पानावर लिहिलेलं असतं, अमुक माणसानं पन्नास हजार दिले, ते परतही देत नाही, देत नाही परत, तरी हा म्हणतो माझे पन्नास हजार आहे. तुकोबारायांनी जेवढ्या वह्या होत्या तेवढ्या घेतल्या, डोहामध्ये सोडून दिल्या. भामचंद्र डोंगराचा रस्ता धरला. पंधरा दिवस भगवान परमात्माची खडतर साधना केली. पंधराव्या दिवशी साक्षात पांडुरंग परमात्मा जगद्गुरु श्री तुकोबाराच्या समोर उभा राहिला. ज्या वेळेला देव प्राप्त झाला त्यावेळेला धन्यता जगद्गुरु श्री तुकोबाराय सेवेसाठी.
बरही वेळ सापडली संधी, सापडली संधी, आ बरही वेळ, बरही वेळ सापडली संधी,
बरही वेळ सापडली संधी, सापडली संधी, आ बरही वेळ सापडली सापडली
बरही वेळ सापडली संधी, सापडली संधी, आ बरही वेळ, बरही वेळ सापडली संधी.
ऐका, जगद्गुरु श्री तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आपल्या जीवनामध्ये आलेल्या दुःखाच्या वेळेला धन्यता देतात. देवा बरं झालं म्हणले. काय झालं? ती वेळ मला सापडली, वेळेला संचिताला बुद्धीचं साह्य झालं. माणसाच्या जीवनामध्ये तीन गोष्टी एकत्रित याव्या लागतात. पहिली गोष्ट आहे त्याला वेळ म्हणतात, दुसरी गोष्ट आहे त्याला प्रारब्ध म्हणतात, आणि तिसरी गोष्ट आहे त्याला बुद्धी म्हणतात. ह्या तीन गोष्टी एकत्रित आल्या तरच म्हणावं लागतं बरं झालं, नाहीतर असं म्हणता येत नाही. महाराज, आपण प्रापंचिक माणसं आहोत. आपण संसारामध्ये दुःख आल्यावर बरं झालं म्हणतो का चांगलं झालं बरं झालं म्हणतो? झोपले काय नाही ना? कसं म्हणतो? संसाराचं वाटोळ झालं कोण म्हणतं का बरं झालं? इथं तुकोबाराचं बोलणं आपल्या विरोधात आहे. तुकोबाराचा संसार उद्ध्वस्त झाला आणि आता तुकोबाराय म्हणले बरे झाले देवा,
बरे झाले देवा.
महाराज मुखात पेढा पडो बा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा बरं झालं. कशाला? पीडा झाल्या, दुष्काळ पडल्यानंतर देवा बरं झालं. बघा, साधू होणं लय कठीण नाही, म्हणून गायक व्हा, कीर्तनकार व्हा, महाराज व्हा, पण साधू होऊ नका. बायको मेली तरी म्हणावं लागतं बरं झालं. बोललं सोपं का हो? देवा बरं झालं का दुष्काळ पडला. प्रपंच अशी बाजू आहे महाराज, जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत जरी केले ना तरी सुद्धा कधी सुखाचा होत नाही. तुम्ही करतात, मी करतोय. फक्त आपला भ्रम काय माहितीये का, आपल्याला वाटतं व्यवसाय बदलला की जरा बरं होईल. बरं कुणाचंच होत नाही. इथं खाली बसलेल्या सगळ्याला वाटतं कीर्तन कसं बरं होईल, वाटत नाही त्यांना. काय माहिती, दोन तासासाठी दहा तास गाडीत बसावं लागतंय महाराज. सकाळ नाशिकला होतो, दहा तासाचा प्रवास झाला माझा. आणि आम्हाला वाटतं मृदंग वादकाचं बरं आहे, मृदंग वादकाला वाटतं गायकाचं बरं आहे. तर कुणाचंच नाही, सगळ्याच सारखं आहे. आमचं तर लय अवघड आहे. आम्हाला लोक येईपर्यंतच फोन करतील, महाराज कुठपर्यंत आला. महाराजाला एकदा बुका लावला, मग महाराज गेला का गेला. ऐका, माऊलीची ओळी सांगतो मला. माऊली म्हणले एका कुळवान स्त्रीचं लग्न झालं, दुर्दैवाने दिवसातून काठीने मारायचा, सकाळ संध्याकाळ. कोण नांदला नवऱ्यापाशी. माऊली म्हणले
पहिला किती वेळेला मारित होता? दोन. दुसरा माऊली म्हणले, अगं वेडे, पहिलंच बरं होतं ना, आता तिचे दोन तोटे, मार दुप्पट झाला आणि पतिव्रता झाला. दुसऱ्याकडे पहिलं बरं असतं. आता सुख करून सांगू का, माणूस बायकोला लयच वैतागला, एवढा वैतागला वैतागला, बायकोला म्हणला, बास आता मला नाही. कोण म्हणला? गडी आता बाया म्हणजे लय त्रास दिला, तेवढं सांगत होते, उठा उठा भांड्या उठा.
मला भूक लागली, कांदा पोहे बनव. सकाळी सकाळी उठवलं, तेव्हा एवढा त्रास दिला मला.
मी डायरेक्ट वकिलाला जातो, घटस्फोटच घेतो. हे सकाळी सकाळी उठलं, वकिलाकडे गेला, कशाला? घटस्फोट घ्यायला. अर्ध्या तासाने परत आला, त्यात कांदा पोहे बनवायला लागला. ते म्हणले, काय झालं? वकिलाकडे गेला होता ना घटस्फोट घ्यायला. ते मग वकील दारातच भांडे घासीत होता.
ते बरेच घासते, पण मला नाव नाही, फरक माहित नाही. फक्त फरक एवढा आहे, अरेंज मॅरेज केलेले दारात घासते, लव्ह मॅरेज केले घरात. सगळ्याच सारखे बघा. आपल्याला वाटतं याचं बरं त्याचं बरं. एका घरामध्ये रोज
शेजारच्या घरात रोजच रडायचे, एका घरात सकाळपासून संध्याकाळ नुसते हसायचे आणि त्यांच्या शेजारचे नुसते रडायचे. त्यांची चौकात भेट. त्या रडणाऱ्या वा काय जीवनामध्ये आनंद, तुला कोण म्हणलं आनंद? ते म्हणला, मला का म्हणला, त्याचं कारण असं, माझी बायको लाटणं लागली तर ती हसते, हुकलं तर तुला कोण म्हणलं आनंद? आपला भ्रम आहे दादा, आपला वाटतं व्यवसाय बदलला की सुख प्राप्त होईल. मृत्यू लोकामध्ये सुख नावाची गोष्ट नाही, पण दुःखालाच बरं म्हणावं लागतं. म्हणून तुकोबाचं दुःखाला धन्यवाद देता, देवा बरं झालं झालं की वेळ माझ्या जीवनावरती आली आणि वेळेला संचिताला बुद्धीचं साहाय्य झालं. माणसाच्या जीवनामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या असतात, आता लक्ष देऊन ऐका, वेळ, बुद्धी आणि संचित. कधी कधी माणसाची वेळ चांगली असते, बुद्धी चांगली असते, तर संचित चांगलं नसतं. कधी कधी माणसाची वेळही चांगली असते, संचितही चांगलं असतं, तर बुद्धी चांगली नसते. कधी कधी बुद्धी चांगली असते, संचित चांगलं असतं, तर मरेपर्यंत चांगली वेळच. तीन गोष्टी एकत्रित येणं फार महत्वाचे आहेत. म्हणून सगळ्या तरुण मंडळ कळकळीची विनंती आहे, वेळेला महत्व द्या. वेळेला वेळ निघून गेले ना महाराज, काहीच करू शकत नाही. म्हणून जीवनातला प्रत्येक क्षण प्रत्येक क्षण आपण अभ्यासामध्ये घातला पाहिजे. वेळेला खूप मोठी किंमत आहे. काही काही माणसांनी जीवनातले दहा दहा वर्ष वाया घातले, काहीच साध्य झालं नाही. वेळ एवढी महत्वाची.
वेळ कशाला म्हणतात थोडंसं लक्ष देऊन ऐका. आता वेळेचं तुम्हाला सूत्र सांगतो. सूत्र शंभर वर्षाचं असतं, त्याला काय म्हणतात? शंभर वर्षाचं एक शतक. शंभर पेक्षा अर्धा असतं पन्नास वर्षाचं, त्याला काय म्हणतात आपल्या पारमार्थिक भाषेमध्ये? सुवर्ण.
पन्नास पेक्षा अर्धा असतं वर्षाचं, त्याला काय म्हणतात? रौप्य महोत्सव.
पेक्षा अर्ध्या असतं बारा वर्षाचं, त्याला काय म्हणतात? एक तप. किती वर्षाचं तप असतं? बारा वर्षाचं एक तप असतं. किती महिन्याचं वर्ष असतं? बारा महिन्याचं एक. वर्षापेक्षा कमी असतं महिना. आता लक्षात नाही का? किती दिवसाचा महिना असतो? किंवा एक दिवसाचा महिना असतो. किती तासाचा दिवस असतो? आपल्याला खाली खाली येते ना वेळेवर. किती तासाचा दिवस असतो? चोवीस तासाचा एक दिवस असतो. लक्ष नाही का? किती मिनिटाचा, किती सेकंदाचा मिनिट असतो? साठ सेकंदाचा एक मिनिट असतो. आता ऐका बरं का, सेकंद कशाचा असतो? त्याच्यापेक्षा अर्धा येतो. सेकंदापेक्षा जे अर्धा असतो त्याला निमिष म्हणतात. निमिषापेक्षा जे अर्धा असतो त्याला अर्ध निमिष म्हणतात. आपल्या डोळ्याची पापणी लवते ना, त्याला एक निमिष म्हणतात. त्याच्यापेक्षा अर्धा अर्ध निमिष म्हणतात. अर्धा निमिषापेक्षा जे कमी असतं त्याला हळ म्हणतात. हळपेक्षा जे अर्धा असतं त्याला पळ म्हणतात. भगवान प्रभू रामचंद्राच्या जन्माच्या वेळेस सूर्य एक पळभर थांबला होता, हे रामायणातलं मोजमाप आहे. एक म्हणतात. पळपेक्षा जे अर्धा असतं त्याला वेळ म्हणतात. वेळपेक्षा जे अर्धा असतं त्याला मुहूर्त म्हणतात. आणि मुहूर्तापेक्षा जे अर्धा असतं त्याला संधी म्हणतात.
आणि आपण काय म्हणतो माहिती का? योग्य वेळेवर मुहूर्तावर लग्न लागलं जाईल. लग्न साडेबाराचं लागतं साडेतीन ला. मुहूर्त म्हणतात का हो? मुहूर्त वाऱ्यासारखं येतं निघून महाराज, कळतही नाही. आणि ती वेळ सत आली पाहिजे, वेळ वाया जाता कामा नये. असं झालं बघा. स्वामी विवेकानंद श्री क्षेत्र अयोध्येमध्ये आले. लक्ष नाही का बरं का? स्वामी विवेकानंद अयोध्येमध्ये आले. अयोध्येतली शरयू नदी त्यांना पार करायची होती. या तीरावरून पहिल्या तीराला जायचं होतं. तिथं बोट होती, नाव होती, पण नावाडी नव्हता. आता ते वाट बघू लागले नावाड्याचे महाराज, कारण आता नावेमध्ये बसायचं, पलीकडे जायचं. तास झाला, अर्धा तास झाला, पण नावाडी काय येत नव्हता. तेवढ्या वेळामध्ये ती जटाधारी साधू आले. दोन दोन हात जटा वाढलेल्या, अहंकाराने मधोमत्त झाले. आणि स्वामी विवेकानंदाला विचारलं, तुम्ही कोण? ते म्हणले, माझं नाव स्वामी विवेकानंद आहे. इथं कशासाठी थांबला? ते मला नदीच्या पहिल्या तीराला जायचं आहे, पलीकडे जायचं आहे, मी नावाड्याची वाट बघत आहे. जटाधारी साधू म्हणजे मग कमवलं काय? तुम्हाला जरी भालाच्या साहाय्याने नदी पार करता येत नाही, तुमचा जीवन जगून उपयोग तरी काय? साधू म्हणले बरं का. स्वामी विवेकानंद म्हणले, हो बाबा,
तुम्हाला नदी पार करता ते म्हणले, ते करून दाखवा. महाराज त्या साधूने योग बलाच्या साहाय्याने नदी चालून नदी पार केली बरं का. पाण्यावरती चालून पलीकडे उतरले. तेवढ्या सगळ्या वेळामध्ये तिथं नावाडी आला. नावाड्याने नाव चालू केली. स्वामी विवेकानंद नावेमध्ये बसले, नाव चालू झाली, पलीकडे उतरले, आपल्या खिशात दोन रुपये काढले, नावाड्याला दिले. विषय संपला नाही. नावाड्याला दिले. नंतर स्वामी विवेकानंदांनी साधूला प्रश्न विचारला, म्हणले का हो बाबा, तुम्हाला ही पाण्यावरती चालण्याची कला प्राप्त करण्यासाठी किती वर्ष लागली? ते म्हणले दहा वर्ष गेले. स्वामी विवेकानंदांनी उत्तर दिलं, बाबा तुम्ही दोन रुपयासाठी दहा वर्ष बर्बाद केली. तिकीट किती नदीच्या पलीकडे जायचं? दोन रुपये. वर्ष किती गेले?
आमचे बाबा बाई शंभर वर्ष जीवन जगले आणि शंभर वर्षामध्ये अख्ख्या गावातली एक पण कोंबडी जिवंत ठेवली नाही. असं जगून तरी उपयोग काय हो?
उत्तम
जगामध्ये ज्यांनी वेळ साधली महाराज त्यांचं नाव राहत असतं.
वेळेला महत्व दिलं तर काळ आपल्याला किंमत देत असतो. भविष्यामध्ये आपल्याला आपला काळ उज्ज्वल करायचा असेल तर सध्याची वेळ वाया जाता कामा नये. ज्याला आपलं नेतृत्व सिद्ध करायचं आहे
त्याला अगोदर कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी दातृत्व असावं लागतं आणि दातृत्वासाठी वक्तृत्व असावं लागतं. चार गोष्टी साधल्या की नेतृत्व प्राप्त होत असतं. का? वेळेला महत्व दिलं पाहिजे. वेळ आली प्रारब्ध येतं पण बुद्धी येत नाही. महाभारतामध्ये एक राजा होऊन गेला, राजा धृतराष्ट्र नाही का? राजा धृतराष्ट्र दोन्ही डोळ्यांनी आंधळा होता.
माणसा दोन्ही डोळे असतात, आतले काय डोळे असतात आणि बाहेरचे काय डोळे असतात. धृतराष्ट्र बाहेरून जसा आंधळा होता ना तसा आतून पण आंधळाच होता महाराज. बघा, धृतराष्ट्राचं प्रारब्ध खूप चांगलं आहे आणि धृतराष्ट्राची वेळही चांगली आहे, पण त्याची बुद्धी चांगली.
कशामुळं? ऐका, महाभारतामध्ये श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान भगवान श्रीकृष्ण सांगत होते, पण भगवद्गीता ऐका, किती श्रोते होते?
माझे पोर आणि माझ्या भावाचे पोर मारामारी कशी करतात, जे विचाराय पाहिजे होतं ते विचार नाही का. वेळ चांगली होती, प्रारब्ध चांगलं होतं, पण बुद्धी चांगली नव्हती. काही काही माणसं एवढी निर्बुद्ध आहेत, काहीला काहीच कळत नाही. निर्बुद्ध वेगळा आणि मूर्ख वेगळा. ज्याला कळत नाही त्याला निर्बुद्ध म्हणतात. लक्षात नाही का बरं का? ज्याला कळत नाही
निर्बुद्ध म्हणतात आणि ज्याला कळत नाही, हेही ज्याला कळत नाही त्याला मूर्ख म्हणतात.
काय काय माणसं अशा त्याला कळतच नाही का आपल्याला कळत नाही. एक माणूस रेल्वेने प्रवास करीत होता, रेल्वेने, आणि रेल्वेने प्रवास करत असताना महाराज त्याचं थोडं पोट बिघडलं, पोट झाली, त्याला लागली बाथरूमला. त्याचं वरचं सीट भेटलेलं होतं. हे काय करायचं, वरच्या सीटावरून खाली उतरायचा, टॉयलेटला जायचा, परत यायचा, वर बसायचा, परत वरून खाली उतरायचा, बाथरूमला जायचा, परत यायचा.
वर बसायचा.
ऐका, एक माणूस सकाळी उठायचा, साखरेचा डबा चेक करायचा, टोपण झाकायचा आणि लगेच झोपायचा. परत संध्याकाळी आला की लगेच साखरेचा डबा चेक करायचा आणि झोपायचा. बायको म्हणले असं काय करतात? ते म्हणले, अरे शुगर म्हणजे चेक करायची सांगितली, हे तरी कळलं पाहिजे ना. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले असे काही काही माणसं आहे त्यांची बुद्धी दगडापेक्षा जड आहे बघा. म्हणून
त्याहुनी दगड.